नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण टीफीनसाठी चवळीची भाजी करणार आहोत. साधारण ओलसर अशी करायची आहे. ती रात्री मी भिजत घातलेली होती चवळी, आता मी पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता आपण मसाला बघूया काय करायचा आहे तो. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे यामध्ये. आता यामध्येच आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो, आलं, लसूण हे पण भाजून घ्यायचे आपल्याला. कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या पण मी घेतलेल्या आहेत, त्या पण आपण थोड्याशा परतून घेऊया. गॅस बंद करते. हे गार करून हे आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पाणी वगैरे घालायचं नाही, असं कोरडंच बारीक करायचं. मसाला आपला बारीक करून झालेला आहे, आता फोडणी करूया. कुकरमध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. एक दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल टाक, हिंग घालायचं आहे. साधारण ब्राऊन कलर आला पाहिजे हिंगाला, म्हणजे वास छान येतो. मसाला पण आता वाटलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये आपल्याला घालायचं आहे धना पावडर घेतलेली आहे एक चमचा, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, किचन किंग मसाला एक चमचा घेतलेला आहे आणि एक चमचा प्लेन लाल तिखट घेतलेला आहे, हे पण घालून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालायचं आहे आणि एखादा मिनटं आपण झाकण ठेवायचं आहे त्याला. मसाला छान आता परतलेला गेलेला आहे. आता त्यात घालायची चवळी. थोडी ग्रेव्हीची भाजी करायची आहे आपल्याला. मीठ घालून घेऊया. एक उकळी आली की मग आपण झाकण लावायचं आहे. उकळी यायला लागलेली आहे, त्यामध्ये घालायची आपल्याला कसुरी मेथी. एकदा हलवून द्यायचं आहे आणि आपल्याला झाकण लावायचं आहे याला. आणि एक आपण दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आहे. मग आपण पुढची कृती बघूया.
तर गॅस बंद करते. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर गार व्हायची वाट बघूया. चवळीचीभाजी आपली तयार झालेली आहे. नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. कमेंटमध्ये मला सांगा मी केलेली भाजी तुम्हाला कशी वाटली. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.